स्वीकार करते हुए शपथ लेता हूँ कि मैं अपनी पूर्ण लगन, योग्यता व क्षमता के साथ संस्था को गतिशील बनाए रखने एवं सभी सेवा कार्यों, सभाओं को गरिमापूर्ण व सुचारू ढंग से संचालित होने में यथाशक्ति तन, मन और धन से सहभागी रहूंगा। मैं संस्था के उद्देश्यों को पूरा करने में अपने सभी साथियों का सहयोग करते हुए सेवा व सद्भावना के लिए प्रयत्नशील रहूंगा। मैं ऐसा कोई कार्य नहीं करूंगा जिससे इस क्लब की व इस महान भारत देश की
अलायन्स क्लब ऑफ पिंपरी चिंचवडच्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर सचिन जिपेटकर सर, इन्स्टॉलिंग ऑफिसर विनयजी रायकर सर, विद्यमान अध्यक्ष कैलासजी बांगडे सर, आमचे मार्गदर्शक खटन सर, अलायन्स क्लब ऑफ पुणेचे सर्व मान्यवर व उपस्थित बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी पूर्व अध्यक्ष कैलासजी बांगरे व टीमचे अभिनंदन करतो की त्यांनी गेल्या वर्षभरात क्लबची धुरा अतिशय चांगल्या प्रकारे सांभाळली व विविध प्रकारचे समाज उपयोगी उपक्रम केले. खरं तर आजचा दिवस माझ्यासाठी अतिशय आनंदाचा आहे, कारण आज आपण माझ्यावर अध्यक्षपदाची धुरा सोपवली आहे. त्यामध्ये मुख्यतः शालेय आरोग्य, सामाजिक, नेत्रचिकित्सा व रोड सुरक्षा या विषयावर काम करणार आहे. यासोबतच पाणी अडवा, पाणी वाचवा, जीवन वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा या मोहिमेअंतर्गत पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण व निसर्ग संवर्धन करण्याची गरज आहे. म्हणूनच निसर्ग संवर्धनासोबतच जास्तीत जास्त समाजापर्यंत क्लबच्या माध्यमातून प्रबोधनाचे काम करणार आहे.
त्याचबरोबर क्लबमध्ये नवीन सभासद वाढवण्यावर माझा भर असेल. या सामाजिक कार्यासाठी मला माझ्या कुटुंबाकडून, मित्रपरिवार व नातेवाईकांकडून सहकार्य मिळणार आहे. महत्त्वाचे म्हणजे माझ्या मुली व माझी पत्नी MV एंटरप्राइजेसचे फायर अँड सेफ्टी हाऊसच्या ओनर सो मोनिका मटाले यांची मोलाची साथ मिळाली आहे. त्याचबरोबर क्लबमध्ये महिलांचा सहभाग असावा यासाठी मी माझी पत्नी मोनिका मटाले यांना क्लबमध्ये सामील करून घेत आहे. त्यामुळे माझ्या कामाला, सामाजिक कार्याला अधिक बळ मिळेल. मी माझ्या सर्व टीमला एकत्र घेऊन चांगल्या प्रकारे काम करण्याची ग्वाही देतो. पुनश्च एकदा उपस्थित आपले सर्वांचे आभार व्यक्त करून मी माझे मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. रामकृष्ण.